पुण्यामध्ये पोलिसांवर हल्ला केलेल्या आरोपींना टेंभुर्णीजवळील वरवडे टोलनाका इथे पोलिसांनी पकडले आहे. पुणे शहरामध्ये पोलीस अधिकारी रत्नदीप गायकवाड यांच्यावर धारदार हत्याराने हल्ला करणारे संशयित आरोपी हे पुणे येथून खाजगी वाहनाने सोलापूरकडे निघाले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार वरवडे टोल नाक्यावर नाकाबंदी करून टेंभुर्णी पोलिसांनी तिघांना जेरबंद केले. राहुल सिंग रवींद्र सिंग भोंड, राहणार तुळजाभवानी वसाहत, गाडीतळ, पुणे. निहाल सिंग मन्नू सिंग टाक, वय 19, अमर सिंग जग्गर सिंग टाक, वय 23, राहणार शिवाजीनगर, पुणे अशी त्या संशयित आरोपींची नावे आहेत. टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश जोग, पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के, उपनिरीक्षक अजित मोरे, पोलीस हवालदार संदीप गिरमकर, विलास नलवडे, अशफाक शेख, कांतीलाल लाड, police Naik Pravin Sathe, Vinod Sathe, police constable Balraje Ghadge, Rashid Mulani, चालक नितीन डाकवाले यांच्या टीमने पुणे ते सोलापूर महामार्गावर वरवडे येथील टोल नाका येथे नाकाबंदी करून पुण्याहून सोलापूरकडे एक लक्झरी बस चेक करत होते. त्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांवर हल्ला करणारे संशयित आरोपी बसल्याचे दिसून आले. त्यावेळी टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार पुणे शहर यांच्या टीमने शिताफीने तिघांना पकडले.